जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय दिलासादायक बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर जो थकीत पिक विमा आहे तो पिक विमा जमा केला जाणार आहे. 2023चा जो पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला नव्हता तो असा सर्व पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा केला जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 5 जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे. 1603 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. आता 9 पिक विमा कंपन्या कोणत्या आहेत, 9 पिक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वाटप होणार आहे. त्यासाठी पिक विमा कोणता वाटप केला जाणार आहे, म्हणजेच कोणत्या पिकाचा वाटप केला जाणार आहे, यामध्ये शेतकरी जे पात्र आहेत ते कोणते पिक विमासाठी पात्र आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून जो पिक विमा चालू करण्यात आला होता त्या पिक विमा कंपनीच्या माध्यमातून जो निधी होता तो निधी हा अद्यापही वाटप करण्यात आला नव्हता. म्हणजे जो निधी पिक विमा कंपनी राज्य सरकारच्या माध्यमातून हिस्सा असतो, शेतकऱ्यांचा जो हिस्सा असतो, राज्य सरकारचा जो हिस्सा असतो, केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो, तो सर्व हिस्सा पिक विमा कंपनीला देण्यात आला होता. परंतु पिक विमा कंपनीच्या माध्यमातून बरेच काही कारणं दाखवण्यात आले. क्लेमचा जो पिक विमा होता तो रिजेक्ट करण्यात आला. काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून 72 घंटेच्या नंतर क्लेम केले होते, अशाही शेतकऱ्यांचे क्लेम हे बाद करण्यात आले होते. त्यानंतर शेतकऱ्यांचा जो रोष होता, 2024चा परत पिक विमा चालू करण्यात आला होता. याच्यात कुठेतरी शासनाच्या माध्यमातून जो पिक विमा चालू करण्यात आला होता तो पिक विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून पिक विमा भरण्याची जी संख्या होती ती कमी घटल्या कारणाने हे पीक विम्याचं वाटप आता राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. 5 जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आला आणि या GR नुसार जो रक्कम आहे ती जवळपास 1603 कोटीची तरतूद ही करण्यात आली आणि आता हे वाटप केले जाणार आहे. जवळपास मित्रांनो, पिक विमा कंपनी जे आहेत ते 9 पिक विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वाटप होणार आहे. यामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वाटप केले जाणार आहे. जो थकीत पिक विमा होता तो वाटप केला जाणार आहे. त्यानंतर भारतीय जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप केलं जाणार आहे. HDFC Ergo कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर इनर्सल कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. ICICI Lombard या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप केलं जाणार आहे. SBI general insurance, Reliance general insurance, United Cholamandal या पिक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांच्या माध्यमातून बरेच क्लेम करण्यात आले होते. यामध्ये तुरीचा असेल, कापसाचा असेल, सोयाबीनचा असेल, उडीद, मूग, मका अशा पिकाचा पिक विमा हा क्लेम केला होता आणि आता या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. या पिक विमा जो राज्य ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर समजा ज्या जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनचा पिक विमा मंजूर झालेला असेल तर असा पिक विमा हा वाटप केला जाणार आहे. तुरीचा जर आपल्या जिल्ह्यात क्लेम केलेला असेल, तो मंजुरी आली असेल तर त्याचं सुद्धा वाटप होणार आहे.
त्यानंतर कापूस, तूर, उडीद, मूग अशा पिकाचा सुद्धा पिक विमा हा वाटप केला जाणार आहे. म्हणजे सर्वच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. एकंदरीत आता 2024 परत एकदा नवीन रूपांतर नवीन GR काढण्यात आला आणि या GR नुसार आता रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत या 9 पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 15 जुलैपर्यंत पीक विम्याचं वाटप होईल अशा प्रकारच्या आदेश देण्यात आले आणि तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे सर्वचा सर्व पिक विमा वाटप केला जाणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. शेतकरी मित्रांनो, नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.